चौपदरीकरणाचं काम वेगानं सुरू, अडथळा येणाऱ्या ठिकाणी कृती दलाचा वापर करण्याची तयारी. मुंबई गोवा महामार्गाचं काम वेगानं सुरू झालं असून पावसाळ्यानंतर या कामाने गती घेतली आहे. काही ठिकाणी मात्र जमिनीचे वाद उद्भवले आहेत. मात्र या जमिनीचे पैसे न्यायालयाकडे जमा करण्यात आले असून जास्तीत जास्त जमीनधारकांना हे पैसे लवकरात लवकर मिळावेत यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. तसेच या चौपदरीकरणाच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न झाला तर कृती दलाचा वापरही करण्यात येईल असं म्हटलं आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम अनेक वर्ष रखडलं होतं. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री नितीन गडकरी यांनी या कामाला गती दिली. अनेक ठिकाणी पुलांची कामे रखडली असून ही कामे पूर्ण होण्याच्या दृष्टीने शासन प्रयत्न करत आहे. याही ठिकाणी जमिनीचे वाद निर्माण झाल्याने या जमिनी मालकांना त्याचा मोबदला मिळाला. त्यामध्ये प्रामुख्याने कुळ तसेच जमीन मालक आणि देवस्थाने यांचाही समावेश आहे. शिमगोत्सव सुरू असल्याने हे प्रश्न लवकरच मार्गी लावून जास्तीत जास्त लवकरात लवकर या जमीनधारकांना पैसे कसे मिळतील यासाठी प्रयत्न केले जात आहेत. काही ठिकाणी मतदान न करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. मात्र या सर्व जमीनधारकांचे पैसे न्यायालयाकडे जमा केल्याने हा प्रश्न निकाली निघेल. तसेच मुंबई गोवा महामार्गावरील ज्या ठिकाणी कामाचा वेग मंदावला होता तेथील कामे वेगाने सुरू झाली असून मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करताना येणाऱ्या अडीअडचणी आणि होणारा विरोध सोडवण्यासाठी वेळप्रसंगी कृती दलाचा वापरही केला जाणार आहे. खारेपाटण ते राजापूर तसेच राजापूर ते रत्नागिरी या महामार्गावरील अनेक ठिकाणी पूल बांधण्यात आले असून त्यांची कामेही आता अंतिम टप्प्यात येणार आहेत. तसेच रत्नागिरी ते संगमेश्वर चिपळूण या मार्गाचंही काम वेगानं सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात चौपदरीकरणाचे काम वेगानं सुरू असल्यामुळे होळीला येणारे चाकरमानी निश्चितच गणपतीला चांगल्या रस्त्यावरून येतील अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त केली जात आहे.